ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पंधरा अध्यायांच्या या शिवलीलामृत ग्रंथाचे रोज एक अध्याय याप्रमाणे पठण करणे म्हणजे नित्यनियमाने करावयाची पठणरूपी शिवसेवा आहे. ज्याला ग्रंथ वाचण्याचे सामर्थ्य नाही, ज्याला शक्य नाही दररोज वाचणं, त्याने या बेचाळीस ओव्या नित्य सुचरित होऊन वाचल्या तरी देखील चालणार आहे. त्याने शिवलीलामृत ग्रंथपठणाचे पुण्य मिळणार आहे. या बेचाळीस ओव्या म्हणजे पंधरा अध्यायांचा सारांश आहे. तर चला मग आज आपण श्रवण करणार आहोत नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबदाता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्र चाळका अविनाशा, अनंतवशा जगत्पते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी, संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून झगटता सुवर्ण करीतसे, न कळत प्राशिता अमृत अमरकाया होत यथार्थ, औषध नेनता भक्षित परिरोग हरे तत्काळ, जय जय मंगलधामा निज जनतारक आत्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतिता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शबरीध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा, हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अम्नाय, न कळे तुझे आदी मध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका, जाणोनी भक्ताचे मानस, तेथेची प्रकटसी जगन्निवास, सर्व काळ भक्तकार्यास स्वांगे उडी घालीसी, सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखारी, ता परम पावन संसारी, होऊनी तारी इतरांते, बहुत शास्त्रवक्ते नर प्रायश्चित्तांते करता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे, नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा जय जयाजी पंचवतना महापाप द्रुम निकृंतना मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्वदना कर्पूरगौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा दोषमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र कोटी भानु नेजा अपरिमिती विश्वव्यापक विश्वनाथा समाधिप्रिया भूतदिनाथा मूर्तामूर्त त्रयीमूर्ते परमानंद परमपवित्र परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयफेन गात्रा परममंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथिलीसी जय जय भस्मोद्धूलितांगा योगी ध्येया भक्तभवभंगा सकल जन आराध्यलिंगा नेई वेगी तुझपासी जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृह पुर उत्तम आणि दानधर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्ममृत्यू संसार. ज्यासी शिवशिव छंद निरंतर त्याही जिंकले कळीकाळा. जयाची शिवनामी भक्ती तयापी पापे सर्व जाळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसी प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. कामगज विदारक पंचानना क्रोधजल प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवधर्म दशभुजा मत्सर विपिन कृशाना दंभ नग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दिनोद्धारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनकादिकां प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गंती. त्रिजगती धन्यते जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शक्र द्रुहीन. केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचारी आदी आश्रम संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणूनी अपवित्र. लेईले नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्रतयांचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र, जो जगद्गुरु ब्रह्मानंद अर्पणा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी, जो पंचमुख पंचदशनयन भर्गव वरद भक्तजीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदादी भूपती, तो तू स्वभजन भद्रकारक संकटी रक्षिसी भोळे भाविका, ऐसी कीर्ती अलोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणोनी भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन, तरी या संकटातून काढूनी पूर्ण संरक्षी. धन्यवाद.